नमस्कार मित्रांनो, मी किशोर माले स्वागत करतोय तुमचं टेक्निकल किशोर या चॅनल. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना जाणून घेणार आहोत. या योजनेअंतर्गत जे लाभार्थी अनुसूचित जातीमधून असतील त्यांना नवीन विहीर खोदण्यासाठी अडीच लाख रुपयेपर्यंतचं अनुदान मिळत असतं. तर कशा पद्धतीने तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकतात, या योजनेची अंमलबजावणी कशा पद्धतीने होत असते, पात्रता आणि कोणकोणते डॉक्युमेंट्स या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी लागणार आहे आणि कसा अर्ज करायचा आहे याची ए टू झेड माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. जरी चॅनलवर नवीन असाल मित्रांनो तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मी अशाच राज्य सरकारच्या अपडेटेड स्कीम आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. मित्रांनो, या योजनेमध्ये सरकार पुढील पाच वर्षामध्ये अनुदानामध्ये वाढ करणार आहे, परंतु सध्या या योजनेअंतर्गत अडीच लाख रुपयेपर्यंत अनुदान देण्यात येते. अनुसूचित जमातीच्या शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीसाठी सिंचनासाठी सुविधा उपलब्ध व्हावी म्हणून नवीन विहीर अनुदान या योजनेअंतर्गत मिळत असते, ज्याचं नाव आहे बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना. ही महाराष्ट्र सरकारने अनुसूचित जमातीमधील शेतकऱ्यांसाठी सुरू केलेली आहे. मित्रांनो मित्रांनो या योजनेच्या माध्यमातून जमिनीतील ओलावा टिकून ठेवायचा दृष्टिकोनातून सिंचनाची शास्त्र सुविधा उपलब्ध करून देऊन शेतकऱ्यांचे आर्थिक उत्पन्न वाढवण्यासाठी बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना राबवली जात आहे. या योजनेच्या माध्यमातून आदिवासी शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारच्या कृषी विभागामार्फत ही योजना राबवण्यात येत आहे. या योजनेच्या माध्यमातून नवीन विहीर बांधण्यासाठी अडीच लाख रुपयेपर्यंतचं अनुदान दिले जाते. मित्रांनो, चला तर आपण आता बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेची ए टू झेड बायोग्राफी पाहूया. या योजनेचं नाव आहे नवीन विहीर योजना. कधी सुरू झाली तर तीन जानेवारी दोन हजार अठरा साली सुरू करण्यात आलेली होती. aadivasi vibhag याच्यातर्फे सुरू करण्यात आलेली. अनुदान काय भेटतं तर शंभर टक्के अनुदान या योजनेअंतर्गत मिळत असतं. लाभार्थी कोण असतील तर महाराष्ट्रातील जे आदिवासी बांधव शेतकरी आहेत ते या योजनेसाठी लाभार्थी ठरू शकतील. या योजनेची अर्ज प्रक्रिया ही ऑनलाईन पद्धतीने राबवली जाणार आहे. कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या योजनेची अधिकृत वेबसाईटची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, तिथे जाऊन तुम्ही डायरेक्टली त्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊ शकता. मित्रांनो, आता तुम्हाला माहिती की राज्य सरकार कुठलीही योजना घेऊन येत असतं तर त्याच्यामध्ये मागे राज्य सरकारचे काही उद्दिष्ट ध्येय असतात. तर या योजनेचे उद्दिष्ट म्हणजे शेतकऱ्यांना शेतीसाठी शाश्वत सिंचन सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी, आर्थिक शेतकऱ्यांच्या उत्पन्न वाढवण्यासाठी बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना आदिवासी शेतकऱ्यांसाठी अनुसूचित जमाती या प्रवर्गा प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने ही सुरू केलेली आहे. बिरसा मुंडा कृषी क्रांती विहीर योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना नवीन विहीर बांधण्यासाठी असलेली जुनी विहीर दुरुस्त करण्यासाठी तसेच इनवेल बोरिंगसाठी पंपसंच बसवण्यासाठी सरकारकडून अनुदान देण्यात येते. बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेच्या माध्यमातून दिले जाणारे अनुदान हे नवीन विहीर योजनाच्या माध्यमातून सर लाभार्थी पात्र शेतकऱ्यांना मिळत असतं. ज्या शेतकऱ्यांना जुनी विहीर दुरुस्त करायची आहे अशा शेतकऱ्यांना जुनी विहीर दुरुस्तीसाठी पन्नास हजार रुपयापर्यंतचं या योजनेच्या माध्यमातून अनुदान भेटत असतं. इनवेल बोरिंगसाठी वीस हजार रुपये आणि शेतकऱ्यांना वीज जोडणीसाठी दहा हजार रुपये अशी एकूण आर्थिक मदत शेतकऱ्यांना मिळत असते या योजनेमाध्यमातून.
आता महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, या योजनेसाठी कोण पात्रता ठरू शकतं किंवा पात्रता या योजनेची काय आहे, तर अर्जदार लाभार्थी अनुसूचित जाती जमाती या प्रवर्गातील असणं आवश्यक आहे. अर्जदाराने वैध जातीचा दाखला सादर करणे बंधनकारक आहे. शेतकऱ्याचे वार्षिक जे उत्पन्न आहे ते दीड लाखाच्या आत असणं आवश्यक आहे. नवीन विहीर योजनेचा लाभ घेण्यासाठी उत्पन्नाचा दाखला सादर करणे बंधनकारक राहील. लाभार्थी शेतकऱ्याकडे झिरो पॉईंट वीस हेक्टर ते सहा हेक्टरपर्यंत नवीन विहिरीसाठी किमान झिरो पॉईंट चाळीस हेक्टर जमीन असणे आवश्यक आहे. एकदा या योजनेचा लाभ घेतल्यानंतर पुढील पाच वर्षासाठी लाभ लाभार्थी या योजनेसाठी अर्ज करू शकत नाही मित्रांनो. आता तुम्हाला जर या योजनेसाठी अर्ज करायचा आहे तर त्यासाठी तुम्हाला पुढील डॉक्युमेंट्स लागतील, ते म्हणजे Aadhaar card, PAN card, bank passbook, जातीचा प्रमाणपत्र, सात बारा नमुना आठ अ उतारा, उत्पन्नाचा प्रमाणपत्र आणि जरी तुम्ही अपंग असल्यास तर अपंग प्रमाणपत्र, एवढे डॉक्युमेंट तुम्हाला या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी लागणार आहेत. आता मित्रांनो, तुम्ही अर्ज कशा पद्धतीने करू शकता, तर अर्ज तुम्ही घर बसल्या ऑनलाईन पद्धतीने करू शकता. यासाठी तुमच्याकडे जर मोबाईल आणि लॅपटॉप असेल, ज्या शेतकरी मित्रांना चांगल्या प्रकारे मोबाईल लॅपटॉप हाताळता येत असेल तर ते डायरेक्टली आपल्या महा डी बी टी या वेबसाईटवरून हा फॉर्म भरू शकता. त्या वेबसाईटची लिंक मी आपल्या मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, तिथे जाऊन तुम्ही डायरेक्ट महाराष्ट्र फार्मर जे डी बी टी पोर्टल त्याच्यावर जाऊन हा अर्ज भरू शकता. आणि ज्या शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे मोबाईल लॅपटॉप हाताळता येत नसेल तर त्यांनी आपल्या जवळच्या सी एस पी सेंटरमध्ये जाऊन हा फॉर्म भरून घ्यायचा आहे मित्रांनो. आता तुम्हाला अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला योजनेचा लाभ घेण्यासाठी महा D B T farmer scheme या योजनेच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यायची. त्यानंतर तुम्हाला योजनेचे होम पेज दिसेल. त्यानंतर आपल्यासमोर या योजनेचा नवीन अर्जदार नोंदणी, अर्जदार लॉग इन असे दोन पर्याय असतील. जर तुम्ही ऑलरेडी तुमच्याकडे महा डी बी टीची लॉग इन असेल तर लॉग इन करून तुम्ही डायरेक्ट या योजनेचा फॉर्म भरू शकता. जरी नसेल तर आधार कार्डची डिटेल्स भरून तुम्ही नवीन अर्जदार नोंदणी करू शकता. त्यानंतर ती नोंदणी झाल्यानंतर तुम्ही लॉग इन करून घ्या. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला तिथं सगळी तुमची सातबाराची जी डिटेल्स आहे ती भरावी लागेल. त्यानंतर तुमची ॲड्रेस डिटेल्स भरावी लागेल. त्यानंतर तुमची बँक अकाउंटची डिटेल्स भरावी लागेल. एवढी डिटेल्स भरल्यानंतर तुम्हाला तिथं तुम्हाला योजनेच योजनेचं होम पेज दिसेल. योजनेच्या होम पेजमध्ये तुम्ही ही योजनेचं नाव निवडू शकता. ही योजनेचं नाव निवडल्यानंतर तुम्हाला अप्लाय करायचं आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने तुम्ही घरी बसून हा फॉर्म भरू शकता मित्रांनो. कुणाला काही अडचण असेल तर कमेंट नक्की करा. आणि ज्या शेतकऱ्यांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरता येत नसेल तर त्यांनी जवळच्या सेतू सुविधा केंद्रामध्ये जाऊन आपला अर्ज भरून घ्यावा मित्रांनो. आज ही माहिती जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा आणि अशाच अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.